नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ, BHARAT NEWS 44, बातमी तीही बिनधास्त. लोकनेते रामशेठ ठाकूर व आमदार प्रशांत ठाकूर यांच्या खंबीर नेतृत्वामुळे पनवेल व रायगड जिल्ह्याचा विकास अडवणं अशक्य आहे, असे प्रतिपादन सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी चिपळे येथील नवीन पुलाच्या उद्घाटन प्रसंगी केले. 1975 साली बांधण्यात आलेल्या जुन्या पुलाची अवस्था धोकादायक झाल्याने आमदार प्रशांत ठाकूर यांच्या पाठपुराव्याने 10 कोटींच्या निधीतून नव्या पुलाची उभारणी करण्यात आली. हा 66 मीटर लांब व 12 मीटर रुंद पूल नेरे, चिपळे, मालडुंगे परिसराला जोडतो. या उपयुक्त विकासामुळे नागरिकांकडून आमदार प्रशांत ठाकूर यांचे विशेष आभार मानले जात आहेत. याप्रसंगी भाजप पदाधिकारी, ग्रामस्थ व सार्वजनिक बांधकाम विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. BHARAT NEWS 44साठी भूषण साळुंखे, पनवेल. अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा BHARAT NEWS 44, सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.